नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ताच एक बातमी येऊन थडकली आणि आपल्या सगळ्यांच्या नजरा ज्या आहेत त्या त्या बातमीकडे वळालेल्या आहेत. ती बातमी आहे ती म्हणजे काँग्रेसचे जे प्रभारी आहेत, महाराष्ट्र प्रभारी rameshchennithala यांनी एक वक्तव्य केलं आहे आणि त्यामुळेच त्यातनं ही बातमी तयार झालेली आहे. ते काय म्हणालेले आहेत तर rameshchennithala असं म्हणालेले आहेत की दोन भाऊ एकत्र येत असतील तर स्वागतच आहे, दोन भाऊ एकत्र आले तरी आम्हाला काही हरकत नाही, अशा पद्धतीचं एक विधान चेन्नीथला यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे चर्चा ही सुरू झालेली आहे की चेन्नीथला यांच्या या विधानामुळे आता काँग्रेससुद्धा दोन भाऊ एकत्र येत आहेत याचं स्वागत करतायत आणि rajthackeray सुद्धा जर येत असतील तर त्यांचं आम्ही स्वागत करू. म्हणजे congress हे आता राज ठाकरेंनाही सोबत घ्यायला तयार आहेत का, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. पण 2 मिनिटं आपण इथं थोडासा विचार करूयात, कारण चेन्नीथला यांनी असं म्हटलेलं आहे पुढचं स्टेटमेंट ते म्हणजे की दोन भाऊ एकत्र येत असतील तर आम्ही त्याचं स्वागत करू, पण पॉलिटिकली त्यांच्याबरोबर युतीत राहायचं का, म्हणजे आघाडीमध्ये राहायचं का, हा सगळा जो एक पॉलिटिकल डिसिजन आहे तो आम्ही जो अगदी समोरासमोर बसून आम्ही तो घेऊ. म्हणजे अजूनपर्यंतही काँग्रेसनं असं कुठेही म्हटलं नाही की आम्ही आघाडीमध्ये राज ठाकरेंना येऊ देऊ, त्यांची युती होत असेल, ते दोन भाऊ एकत्र येत असतील तरी आम्हाला चालेल, पण आघाडीच्या बाबतीमध्ये कुठलीही स्पष्टता ही काँग्रेसनी दिलेली नाही आहे. आता एवढंच नाही, म्हणजे एवढ्या उशिरा का विदा आत्तापर्यंत दोन भावांची चर्चा, एकत्र येण्याची चर्चा ही महाराष्ट्रामध्ये रंगलेली होती, पण काँग्रेसनं हे दोन भाऊ एकत्र येत आहेत याच्यावर कोणतंही स्टेटमेंट आत्तापर्यंत केलं नव्हतं जे rameshchennithala यांनी केलं आहे. त्यामुळे आता दोन भावांचं स्वागत तर त्यांनी केलंय, पॉलिटिकल आघाडी करायची का नाही हा पुढचा वेगळा भाग आहे, पण या निमित्ताने एक गोष्ट समोर आली आहे ती फार महत्त्वाची आहे, ती म्हणजे हे दोन भाऊ एकत्र येत आहेत यावरून काँग्रेसमध्येच आपल्याला मतभेद बघायला मिळत आहेत. म्हणजेच rameshchennithala यांनी काय वक्तव्य केलं हे मी तुम्हाला सांगितलंच, पण त्या पाठोपाठ लगेचच विजय वडेट्टीवार यांनी आत्ता माध्यमांना बाईट देताना असं सांगितलं की ते दोन भाऊ एकत्र येत असतील तर येऊ देत की, आम्हाला काय त्याचं. लक्षात घ्या ते काय म्हणतायत, ते दोन भाऊ एकत्र येत असतील तर येऊ द्यात की, आम्हाला काय त्याचं, पण आधी येऊ तर द्यात, मग पुढे बघू काय आहे ते. आणि त्याबरोबर त्यांनी असंही म्हटलेलं आहे की यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत या आम्ही स्वबळावरच लढवू किंवा आम्हाला स्वबळावरच लढू द्या, अशा पद्धतीचं विधान हे विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे rajthackeray आणि uddhavthackeray यांच्या एकत्र येण्यावरूनच काँग्रेसमध्ये दोन मतप्रवाह आपल्याला बघायला मिळत आहेत, हे त्या दृष्टीनं आपल्याला महत्त्वपूर्ण आहे आणि त्या दृष्टीनं आपण हे अधोरेखित करूया. मुद्दा राहिला, याआधी आपण म्हणत होतो की जर का दोन भाऊ एकत्र आले तर congress ही त्यांच्याबरोबर युती करणार नाही, पण आता चेन्नीथला यांच्या बोलण्यातनं एक आशा निर्माण झालेली आहे की कदाचित congress हा विचार करेल, कारण दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यामुळे राज्यातली आणि त्यातून विशेष करून मुंबईतली समीकरणं खूप बदलणार आहेत आणि याची कल्पना आता हळूहळू काँग्रेसला येऊ लागली आहे. त्यामुळे आता काँग्रेसनं या दोन भाऊ एकत्र येण्याचं स्वागत केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.